मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईकडे कूच करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी आझाद मैदानावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने शिस्त आणि सुरक्षिततेला राखण्यासाठी मैदानावर बॅरिगेटची व्यवस्था केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शेवगाव पासून मुंबईकडे रॅली सुरू केली आहे आणि यांच्या पहिला मुक्काम जुन्नर येथे शिवनेरी किल्ला पायथ्याशी आहे. 19 ऑगस्ट रोजी आमरण उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी परवानगी देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आझाद मैदानावर सुरक्षा बंदोबस्त सुरू करत आहे. प्रशासनाच्या सूचना, मैदानावर 5000 पेक्षा जास्त लोक एकत्रित होऊ नयेत, ही नागरिकांसाठी महत्वाची खबरदारी आहे. आंदोलन शिस्तबद्ध करण्यासाठी पोलीस आणि शिष्टमंडळाचे प्रतिनिधी आझाद मैदानावर पाहणी करत आहेत.
सर्व जिम्मेदारी 99% मुंबईवाल्या मराठा समाजाच्या मुंबईचे जेवढे बी प्रतिनिधी त्यांच्यावर पाटलांनी सांगितल्याप्रमाणे टाकण्यात आलेले आहे. त्यांनी शब्द दिलाय की महाराष्ट्रातून किती बी लोक समाज बांधव आले तर आम्ही कुठंच कमी पडणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आणखी देखील समाज बांधव कुठून कुठून आले आपण जाणून घेऊ. आपण कुठला आलाय, कशा प्रकारे नियोजन झालं, या ठिकाणी कशा प्रकारची अपेक्षा आहे?
आम्ही वडवणी तालुक्यामधून बीड जिल्ह्यामधून आलेलो आहोत आणि या ठिकाणी अपेक्षा एवढीच आहे की आमच्या जे बांधव येतील, मराठा समाज बांधव, त्यांची जेवणापेक्षा जास्त त्यांच्या पार्किंगची आणि राहण्याची व्यवस्था होईल हीच बीड जिल्ह्याकडून अपेक्षा आहे.
नाना, या ठिकाणी आताच एक मैदान पाहून झाले, अजून किती मैदान पाहायचे आहेत?
आता शिवाजी पार्क पाहायचंय आणि इतर प्रमुख प्रमुख जे जे मैदान आहेत ते सगळे पाहायचे मनोजदादांनी आदेश दिलेला आहे. आणि मला आपल्या माध्यमातून सांगायचंय, जेवढे मैदान आहेत ते तर पुरणारच नाहीत, परंतु मनोजदादा ज्यावेळेस आझाद मैदानात असतील त्यावेळेस शेवटची गाडी ही शिवनेरीच्या पायथ्याला असेल, एवढं नक्की सांगतो. एवढ्या प्रचंड ताकदीने
नेमकं नियोजन होईल का या ठिकाणी? पाण्याचं असेल, खाण्याचं असेल?
आता तुम्ही आम्ही बघितलं आंतरवालीची 1.5 कोटी लोकांची सभा, नारायणगडावरलं 900 एकरचं ग्राउंड भरलेलं बघितलं. आता गेल्या वेळेस एक वेळेस शासनानं आश्वासन दिलं तर सगळे सोयऱ्याच्या कायद्याचा अध्यादेश काढला होता, त्याची पूर्तता आतापर्यंत झाली नाही. 58 लाख नोंदी निघालेल्या आहेत आणि संघर्ष योद्ध्याने निर्धार केलेला आहे की आझाद मैदानातून यंदा यावेळेस आरक्षणच घेऊन जायचंय. त्यामुळे पूर्ण ताकदीने मराठा समाज हा मुंबईकडे येणार आहे. इथल्या समाज बांधवांनी त्यांच्या परीनं जी काही व्यवस्था होणार आहे ती केलेली आहे. आजच्या घडीला आम्हाला मैदान पाहणीसाठी पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे जास्तीचं काही बोलणार नाही.
वकील साहेब, नेमकं काय नियोजन कसं ठरलंय?
नाही, निश्चितच आता जशी चर्चा झाली, मागच्या वेळेसपेक्षा आता ग्रामीण भागातला जर रिस्पॉन्स पाहिला तर मागच्या वेळेसपेक्षा निश्चितच 3 पटीनं समाज या ठिकाणी येणार आहे. आणि आज जे आमची काही चर्चा झाली मुंबईतल्या बांधवांशी, मराठा समाजाचे बांधव असतील, मुंबईमधले इतर 18 पगड जातीचे बांधव असतील, महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांचं स्वागत करायला मुंबई सज्ज आहे असं आम्हाला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि नक्कीच ते या ठिकाणी मागच्या वर्षीपेक्षा जास्त ताकदीनं समाजाची सेवा या ठिकाणी व्यवस्था होणार आहे असा या ठिकाणी आत्मविश्वास आहे.
maharashtra24 करिता लक्ष्मण कांबळे, छत्रपती संभाजीनगर.